नमस्कार, मी अलका पाटील.
नमस्कार, मी पूनम पाटील. Sasu Sunecha Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत
मुरमुऱ्याचे लाडू.
चला तर आपण बघूया. अर्धा किलो इतके मुरमुरे घेतले. मुरमुऱ्यांना छान गाळून घ्यायचे सर्व, त्यात जे भुगा असतो तो सगळा निघून जातो. अर्धा किलो इतकं गूळ घेतलेलं आहे, दोन चमचे इतकं तूप घेतलंय. आता आपण मुरमुरे सगळे छान भाजून घेऊ, थोडे थोडे करून भाजून घ्यायचे त्यांना. कढाई तापलेली आहे, आपण मीडियम गॅसवर आपण मुरमुरे छान भाजून घेऊ. थोडे थोडे करून भाजून घ्यायचे. छान भाजले गेले आहेत मुरमुरे. आपण यांना काढून घेऊ आणि परत अशा पद्धतीने सर्व मुरमुरे भाजून घेऊ. आपण आपण मुरमुऱ्यांना आपण भाजून घेऊ. कमी साहित्यामध्ये बनणारे मुरमुऱ्यांचा लाडू आहे, मुलांना खूप आवडतो आणि तसंच मोठ्यांनाही आवडतो. हे बघा, तीनदा करून मी मुरमुरे छान भाजून घेतले. त्याच कढाईमध्ये आता आपण ते तूप घेतलेलं तो तूप टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. तूप छान विरघडलंय. यात आपण आता गूळ टाकून घेऊ. आम्ही चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. याच्यात आपण छान पाक होऊ देऊ. संक्रांत म्हटली की तिळीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू हे हवेच. आता छान पाक करून घेऊ. पाक होण्याला सुरुवात झालेली आहे. अजून आपण अजून आपण चार ते पाच मिनिटं होऊ देऊ. परत मी पाच मिनिटं गूळ शिजू दिलाय, छान पाक होऊ दिलाय त्याचा. आता आपण झालाय का बघू, गूळ पाण्यात टाकून बघायचंय. बघ त्याचा गोळा छान होतोय.
गूळ झालेला आहे, गॅस बंद करू. बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये मी मुरमुरे घेतलेले आहेत सर्व. आता आपण यात गुळाचा पाक टाकून घेऊ आणि मिक्स करू. थोडा थोडा करून टाकते मी. अजून मी थोडासा पाक टाकून घेते. जेवढा राहिला तो सर्व मी पाक टाकून घेतला आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. हे बघा, छान मिक्स झालंय. आता आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि छान पटापट लाडू वळून घ्यायचे, नाही तर थंड झालं ना मग वळत नाही लाडू, मग परत गरम करावं लागतं. त्यासाठी पटापट आपण लाडू वळून घ्या. हे बघा, हे बघा लाडू तयार आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊ. बघा किती छान दिसते, शायनिंग पण आली त्याला. अर्धा किलो मुरमुऱ्यामध्ये चाळीस लाडू बनलेले, ते सर्व चाळीस लाडू आहेत. हे बघा किती छान झाले, मस्त आले, माप एकदम बरोबर आहे, त्याला शायनिंग पण आलेली छान आहे. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
आई, खूप छान लाडू झालेले आहे.
<laughs> माझ्या पिल्लूला पण लाडू आवडले. लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. Thank you.